धन्यवाद. संयोजकांनी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचं मी आभार मानतो. आणि माननीय सादिक साहेब यांच्या चाळीसाव्या वाढदिवसाबद्दल त्यांना मी माझ्या कुटुंबामार्फत आणि तुमच्या आणि आमच्या सर्वांच्या मार्फत त्यांना मी लाख लाख शुभेच्छा देतो. सादिक सरांच्या सानिध्यात जे जे लोक राहिले ते व्यसनमुक्त झाले, पंचवीस हजार लोकांना नोकऱ्याही मिळाल्या. आणि विचार करण्यासारखी गोष्ट आहे की ज्यांच्या पोटाला हा हिरा जन्मला त्यांचा पहिला आम्ही आभार मानतो आणि त्यांच्यामुळं आमची आज ही प्रगती झाली. कमीत कमी इथं आलेल्या लेडीज तुमचे जर नवरे सुधारले तर तुमचे पाहुणे तरी सुधारतील, यात काही काही मात्र शंका नाही. आणि इथं थांबू नका, तुमच्या पै पाहुण्यांना सांगा, या संस्थेत ज्यांनी ज्यांनी काम केलं, पै पाहुणे सरकारी नोकऱ्या केलेल्या आहेत, कुणालाही नोकरी मिळणार नाही. इथं लाच नाही, लुचपट नाही, एक गाडीभर पैसा नाही. तुमच्या फक्त मोबाईलवर तुमचं काम करते. पै पाहुण्यांना सुधारायचं असेल तर आजच त्यांना भेटा, फोन करा, त्यांना बोलवा. सादिक सदा हसत खेळत राहणारी व्यक्ती, ती तीन लाख हाडाची काढ रक्ताचं पाणी करणारा माणूस. आणि क कधीही फोन करा, तो फोन तुमचा उतरल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला मार्गदर्शन केल्याशिवाय राहणार नाही. अशी ही व्यक्ती सादिक सर यांना माझ्या आणि तुमच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.